ओडिसा राज्यातून विक्रीकरता आणलेला 120 किलो 905 ग्रॅम वजनाच्या गांजासह 80,83,464 रुपये किमतीचा मुद्देमाल अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी तथा पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पोलीस पथकास अंमली पदार्थ विक्री आणि वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून कारवाई कामी रवाना केलं. दरम्यान पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत दोन इसमांनी ओडिसा राज्यातून अंमली पदार्थ गांजा खरेदी करून त्यांचा हस्तक नवनाथ मेटे राहणार श्रीगोंदा आणि नवनाथ मेठे याचा एक साथीदार यांच्याकडील ट्रक यात भरून विक्रीसाठी आणलेला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक कबाडी यांनी छापा टाकण्याचं नियोजन करत संबंधित पथक अहिल्यानगर ग्रामीण उपविभागातील फॉरेन्सिक टीमसह शेंडी बायपास ते MIDC जाणाऱ्या रोडवर वडगाव गुप्ता गावच्या शिवारातील हॉटेल किनाराजवळ सापळा रचून थांबले असता मिळालेल्या माहितीतील ट्रक तेथे येताना दिसल्यानं त्या ट्रक चालकास त्याच्या ताब्यातील ट्रक रोडच्या कडेला थांबवण्यास सांगून ट्रकमधील दोन्ही इसमांना पोलीस पथकानं त्यांची नावं विचारली असता त्यांनी नवनाथ मेटे आणि ज्ञानेश्वर फुंदे अशी सांगितली. तर त्या इसमांच्या ताब्यातील ट्रकची पंच आणि फॉरेन्सिक टीम यांच्या मदतीनं झडती घेतली असता ट्रकच्या कॅबिनवरील टपावर 6 गोण्यांमध्ये 30,22,625 रुपये किमती 30,22,625 रुपये किमतीचा 120 किलो 905 ग्रॅम गांजासह एकूण 80,83,464 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांकडे सखोल चौकशी करता त्यांनी संबंधित गांजा त्यांच्या साथीदारांचा असून तो विक्रीकरता आणल्याचं सांगितलं. तर ताब्यात घेतलेल्या आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश मांडगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीच्या ताब्यात मोठ्या प्रमाणावर गांजा आढळून आलेला असून गांजा तस्करीची व्याप्ती मोठ्या प्रमाणात असल्यानं पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात आला असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा करत आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.